Kokam is equals to Konkan. आज आपण बघणार आहोत रातांबे कसे काढतो ते. किती पडले? डोक्यात पडायचे नाही तर माझ्या. नमस्कार and welcome to my channel She is Sharayu. आज आहे कोकणात माझा दिवस दुसरा आणि आज आम्ही वेचणार आहोत रातांबे. पण वेचायच्या आधी आम्हाला ते काढावे लागतील. आमच्याकडे एक छान रातांब्याचं झाड आहे आणि बरेचसे रातांबे लागलेले आहेत. बट काय झालं आहे की पहिला पाऊस पडून गेला आणि मोस्टली पहिल्या पावसानंतर रातांब्यांमध्ये ऑलमोस्ट किडी डेव्हलप होऊन जातात. त्यामुळे आम्हाला केअरफुल राहावं लागेल. एक माझ्या हाताला लागला आहे ऑलरेडी, पडला होता. So now we will shake the trees and get the fruits baby. Let's get going. Ready, steady, go.
काठी आणू? काठी आणू काय?
हा.
जर का जरा साईडला होतो.
किती आले दाखव. बापरे. द्या हातात द्या, एवढे मावणार नाहीत.
शर्टला शर्टला डाग लागतील.
अरे देवा. So these are the freshly picked ratambas आणि हे आमचं रातांब्याचं झाड आणि आमचा प्रयास सुरू आहे की जे सगळे वरचे आहेत ते सगळे खाली येऊ देत. त्यासाठी दोन माणसं अगदी मनावर घेतलं हे कार्य त्यांनी. उप्स, पडला एक. कुठला? माझ्या हातात ऑलरेडी रातांबे आहेत. कुठे पण ठेवले तर चालतील ना? बांबूचा बांबू. पडले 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 पडले. हो हो हो. वेचायला येवा, वेचायला येवा, वेचायला येवा. फुटतायत फुटतायत. वेचायला येवा, वेचायला येवा. धप्पा धप धप्पा धप धप्पा धप. तर अशा प्रकारे इथे रातांब्याचा पाऊस पडत आहे.
मुंग्यांनी फोडला मला.
Seems like blood, but it isn't.
पा धप धपा.
चला वेचा आता. एक फेरी झाली, एक फेरी नंतर.
ओके मामाजी.
ते रामफळ पण काढ असत चढून नंतर.
कुठे आहेत रामफळ?
ते बघ समोरच.
हा, ते बघा एक तिथे रामफळ दिसतंय मला.
दिसलं का या झाडाला बघ ना.
या.
दिसलं का? हे जे लाकडं ठेवलं ते जवळच हे बघ त्याचं.
एक छोटा आहे अजून.
पिकावं लागेल त्याला अजून. आज आम्ही वेचतोय रातांबे. भरपूर अशा क्वांटिटीमध्ये रातांबे लागले होते आणि जोरात जोरात झाडाला असं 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 <laughs> हलवून आम्ही रातांबे पाडले. तर आता वेळ आली आहे वेचायची.
पहिले
Let's go.
ते उचल. हे इथे भरपूर पडले. हा, उचल सगळे घे, घे घे सगळे घे.
एक हात, एक हात.
कच्चे पण आहेत ते पण घे. तिथे ठेव बाहेर बाजूला.
नाही, ती बालदी कुठे गेली?
तिथे ठेव, नंतर ती घेऊन.
ए भाई, भरपूर आहेत. छी.
सारखे पहिले होऊ दे इथे.
असा असतो कोकणचा रानमेवा. अगदी जंगल फील्स येतात मला.
टोपली कुठे आहे ग?
हा मामी, काय म्हणता?
तुम पाय दे
सटासट वेचा, फटाफट खेचा.
तुम काय देताय?
काय नाही देत आहे, पानांचा करकराट आहे. हे हे घे, याच्यात टाकू का?
टोपली दे इकडे.
टोपली दे रे बाबा.
तर तुझ्या पायाखाली आहेत.
सॉरी, हे बघा इथे ठेवते, द्या.
आंबा.
छोटूसा किती क्यूट आहे हा.
झाले.
100 निघतील असा अंदाज आहे. बघूया अंदाज किती खरा ठरतो. अळी मिळी गुपचिडी. That's a millipede or centipede. I guess it's a millipede.
क्या करताय रे तुम ये व्हिडिओ बनाने?
ठाक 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 ठाक. डोक्यात जातील. उन्मेष आधीच घाबरले. उन्मेष पडले का डोक्यात? शिडी सोडली तर गेम ओव्हर.
आता मी मिळाले का विषय
डोक्यात.
तो ये खाली.
चल उतर खाली, उतर.
हे असा बांबू टाकू नका आमच्या डोक्यात पडायचा.
उतर खाली उतर.
इथेच रातांब्याचं गेम ओव्हर. शिडी पकडणं, बापरे, खतरनाक
आधी ओ साईड का.
बाबा मार.
पद्धतीने रातांबे काढायचा प्रयत्न होत आहे.
आता आम्ही पाठीत दनादन.
त्यालाच बोलवलं पाहिजे.
दनादन दे दनादन. Carefully carefully. आपल्याला आता वेचायचे आहेत रातांबे.
हा काय नाही
दिसतायत का कुठे तुम्हाला जरा सांग. अरे बघा, तो बघा तिकडे एक, राईट. चलो चलते है.
सगळं शोध इकडे, सगळीकडे मिळणार तुला.
अरे तिकडे जाऊया.
मिळाला, गावला रे मला एक रातांबा गावला गावला.
प्रथमेश.
मजा येते खूप.
काटेरी झाड आहे.
आज तसं बघायला गेलं तर वेदर एवढं काही क्लाउडी नाही, in fact it's sunny and it's windy, त्यामुळे जरा बरं वाटतंय. आणि अशा ॲक्टिव्हिटीज करायला तर
तू परत खाली पाडतो.
नाही, कुठे पडते मी?
ग्रुपमध्ये खूप जास्त मजा येते. आई, तुझं काय सुरू आहे? My mom is supposedly going to sell the kokum fruits in the market place. Mommy, hi, wait, I come closer and हल्लू हल्लू चाला. उफ, ये गर्मी, हाय हाय. विदाउट सनस्क्रीन हम बाहर गिरे हैं आज. चलो.
चलो सजना.
रातांब्यांचं फळ जर कच्चं असेल तर ते असं दिसतं ग्रीनिश कलरमध्ये, and after some time it develops the red colour. This is a ready ratamba. So finally आम्ही भरपूर सारे रातांबे कलेक्ट केलेले आहेत आणि wow, I am feeling so grateful. <laughs> मला खूप बरं वाटतं. ॲक्च्युली मी एक्सपेक्ट नव्हतं केलं की एवढे सारे रातांबे एकाच वेळेला मिळतील, but nature again, thank you so much, so much and so much. So guys, कसा वाटला आजचा व्लॉग कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि ॲज युजल माझे आधीचे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील तर प्लीज माझ्या यूट्यूबच्या प्लेलिस्टमध्ये जा आणि कोकणातले व्हिडिओज आणि इतर व्हिडिओज पण पहा. कसे वाटले ते कॉमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा. आणि माझ्या पुढच्या व्लॉगच्या इंतजार नाही म्हणू शकत मी, पुढच्या व्लॉगच्या काय तो शब्द, पुढच्या व्लॉगची वाट पहा, जास्त खेचत नाही. तर आज इतकंच, परत भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये इथेच कोकणात. Until then, stay tuned, peace and love from Sharayu.